नमस्कार, माझे नाव मिथिला मोहन सुर्वे आहे. मी मी आता सहावीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव शिवाजीराव उर्फ बाबासाहेब सुर्वे माध्यमिक विद्यालय निवळीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला स्वच्छता मॉनिटर या अंतर्गत माहीत माहिती सांगणार आहे. स्वच्छता ही आपल्या शरीराची अत्य अत्यावश्यकता आहे. आपण जेवायला बसल्यापूर्वी आपण स्वच्छ साबणाने हात धुतले पाहिजे, नाही तर ते जंतू आपल्या शरीरामध्ये जातात व आपल्याला ताप होतो, सर्दी होते, खोकला होतं, मग डेंग्यूची साथ पसरते. व ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा टाकला पाहिजे. मी एका मुलीला चिप्सचे पॅकेट खाताना बघितले, तो तिने कागद तिथेच टाकला. मी तिला सांगितले की तू इथे कागद काय टाकतेस? जर आपण इथेच कागद टाकला तर आपल्याला डास चावतात, मग आपल्या मग आपल्या मग आपल्या त्या मी त्याविषयी तिला इतके सांगत सम व्यक समजवून सांगितले की तिने तो क क कचरा कचराकुंडीमध्ये टाकला. याचा बोध घेऊन आपण सुद्धा कचराकुंडीमध्ये टाकला पाहिजे. धन्यवाद.